हा पोलिसांनी केलेला खून आहे अशा प्रकारची भूमिका त्यावेळेस आम्ही मांडली आणि म्हणून पोलिसावर गुन्हे दाखल करा अशी आमची आणि मागणी होती. एका तरुण वकिलाचा बळी घेण्याचं पाप या राज्यातील राज्यकर्त्यांनी केलं होतं. यांच्याकडून न्यायाची अपेक्षा आम्हाला मुळीच नव्हतीच, पण ती अपेक्षा न्यायालयाने पूर्ण केली.
माझ्या स्वतःला आज बरं वाटतंय. ते सेल्फ सॅटिस्फॅक्शन असतं ना, की एका गरीब भांडी घासणाऱ्या आईचा मुलाचा मुद्दा मी इथे लावून धरला. आज कोणी कसं का होईना कोर्टाने सांगितलं तुम तो तो अपघाती मृत्यू नाही, त्याला मारला आहे आणि ज्यांनी मारला आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. हा मला वाटतं की आमचा विधानसभेतील आमच्या लढाईला यश मिळालं आहे आणि असंच गरिबांसाठी आम्ही लढत राहू. सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं.
Wake up to reality.
पहिल्यापासून सोमनाथाचं मयत झाल्यापासून, सोमनाथाचं खून झाल्यापासून प्रकाश आंबेडकर साहेबांनी पूर्ण काळजी घेतली, पूर्ण लक्ष घातले. स्वतः त्याने पोट घालून कोर्टामध्ये स्वतः लढले आंबेडकर साहेब. म्हणून आज मला न्याय भेटला कोर्टा कोर्टापासून. कोर्टाला पण माझा धन्यवाद आणि साहेबाला पण माझा धन्यवाद.